वसंता शिवाजी सोनटक्के यांचं उपोषण पाचव्या दिवशीही सुरूच. वसमत प्रतिनिधी. वसमत तालुक्यातील भेंडेगाव येथील रहिवासी असलेले वसंता शिवाजी सोनटक्के हे दिनांक 14 ऑगस्टपासून वसमत उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आपल्या न्याय मागण्यांसाठी उपोषणाला बसले आहेत. एका बाजूला भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होतोय, तर दुसऱ्या बाजूला वसंता सोनटक्के यांचं गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. वसंता सोनटक्के यांचे वडील शिवाजी रामराव सोनटक्के हे दिनांक 10/2/2024पासून त्यांच्या शेतातून गायब झाले आहेत. ते गायब झाल्यानंतर आठवडाभर नातलग आप्तस्वकीय यांच्याकडे चौकशी केल्यानंतर दिनांक 19/2/2024 रोजी वसंता सोनटक्के यांनी कुरुंदा पोलीस स्टेशन येथे वडील शेतातून गायब झाल्याची तक्रार दाखल केली होती. दिलेली तक्रार अर्जामध्ये संशयित म्हणून एकनाथ विश्वनाथ सोनटक्के, माधव एकनाथ सोनटक्के, रघुनाथ दादाराव सोनटक्के, आनंदा नारायण सोनटक्के, आकाश आनंदा सोनटक्के, गजानन नारायण सोनटक्के, भुजंग नारायण सोनटक्के, नामदेव बालाजी सोनटक्के या 8 इसमांच्या नावानिशी तक्रार अर्ज दिला. असं असताना कुरुंदा पोलीस स्टेशनमध्ये मात्र शिवाजी रामराव सोनटक्के हे हरवल्याची नोंद घेण्यात आली. संशयित इसमांची चौकशी देखील केल्या गेली नसल्याचं वसंता सोनटक्के यांचं म्हणणं आहे. वरील उल्लेख केलेले संशयित इसम व वसंता सोनटक्के यांच्यात मागील बऱ्याच वर्षांपासून जमिनीबाबत वाद सुरू आहे. त्या वादातून रागाच्या भरातच संबंधित संशयित इसमांनी शिवाजी सोनटक्के यांचं अपहरण केलं असावं अशी वसंता सोनटक्के यांना खात्री आहे. संबंधित संशयित व्यक्ती हे गुन्हेगारी वृत्तीचे असून पोलीस स्टेशन कुरुंदा यांनी या लोकांची चौकशी देखील केली नाही असा वसंता सोनटक्के यांचा आरोप आहे. वसंता सोनटक्के यांनी पोलीस स्टेशन कुरुंदा येथे विचारपूस केली असता तुमचे वडील हरवले आहेत, आम्ही काही करू शकत नाही असं म्हणत त्यांनाच शिवीगाळ करत पिस्तूल दाखवली व तुलाही तुझा बापापाशी घालील अशी धमकी दिली असं त्यांचं म्हणणं आहे. वसंता सोनटक्के यांनी त्यानंतर 1/3/2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे तक्रार देत दिनांक 21/4/2024 रोजी माननीय उपमहानिरीक्षक परिक्षेत्र नांदेड यांना निवेदन देत माननीय हिंगोली जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली, माननीय पोलीस महासंचालक मुंबई, माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र या सर्वांना मेलद्वारे पत्रव्यवहार केला. एवढ्या तक्रारी करून देखील पोलीस खात्याला काही अजूनही शिवाजी रामराव सोनटक्के यांचा शोध लागला नाही हे विशेष. फिर्यादीमध्ये स्पष्टपणे संशयित म्हणून आठ आठ लोकांचा उल्लेख केलेला असताना देखील केवळ हरवल्याची नोंद कशी होते, हा तर संशोधनाचा विषय आहे. पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेलेला, चार पावलं चालणे व चार शब्द बोलणे याच्या पलीकडे क्षमता नसलेला व्यक्ती हरवतो कसा, हा त्यापेक्षा मोठा संशोधनाचा विषय आहे. स्पष्टपणे तक्रार अर्जामध्ये संशयित म्हणून आठ इसमांचा उल्लेख केलेला असताना देखील कुरुंदा पोलीस स्टेशनमध्ये केवळ हरवल्याची नोंद होते. यामागे नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे. वसंता सोनटक्के हे आपल्या न्याय मागण्यांसाठी 14 ऑगस्टपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी उपोषणाला बसण्यापूर्वी 4 ऑगस्ट 2025 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदनाद्वारे उपोषणाची पूर्वसूचना दिली होती. 10 दिवसांपूर्वी उपोषणाची पूर्वसूचना दिली असलेली असली तरी माननीय उपविभागीय अधिकारी यांनी देखील त्यांच्या निवेदनाची बहुधा योग्य दखल घेतली नाही की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. वसंता सोनटक्के यांच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवसापर्यंत प्रशासनाकडून त्यांची साधी वैद्यकीय तपासणी देखील केली गेली नव्हती, हे विशेष. वसमतचे वैद्यकीय अधिकारी श्री काळेसाहेब यांच्याशी Maratha timesच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता आमच्याकडे संबंधित उपोषणाविषयी काही अधिकृत माहितीच आली नाही, संबंधित पत्र आलं नसल्याची माहिती काळेसाहेबांनी दिली. जर उपोषणार्थी वसंता सोनटक्के यांचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी वसमतच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची, वसमत उपविभागीय अधिकाऱ्यांची की पत्रव्यवहार करण्याची अधिकृत जिम्मेदारी असलेल्या संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांची, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. प्रशासनाला वसंता सोनटक्के यांचा बळी हवा आहे का, अशा संतप्त भावना यावेळी वसंता सोनटक्के यांच्या कुटुंबियांनी Maratha timesच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना व्यक्त केल्या. आज वसंता सोनटक्के यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती खालावत असून ते कुठल्याही परिस्थितीत आपल्या आंदोलनापासून मागे हटायला तयार नाहीत. आज वसमत उपविभागीय अधिकारी यांनी वसंता सोनटक्के यांना भेट देत लेखी पत्र दिलं व उपोषण सोडण्याची विनंती देखील केली. उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रामध्ये गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत शिवाजी रामराव सोनटक्के यांचा शोध घेतल्याचा नोंदीचा उल्लेख असलेली भली मोठी यादी दिली, पण मूळ प्रश्न जिथेच्या तिथेच. पॅरालाइज असलेले शिवाजी रामराव सोनटक्के हे वयोवृद्ध इसम हरवणार कसे? वसंता सोनटक्के यांनी दिलेल्या तक्रार अर्जामध्ये उल्लेख केलेल्या 8 इसमांची चौकशी केली की नाही व नसेल केली तर का नाही केली? तक्रारदाराने तक्रार दिल्यानंतर फिर्याद दाखल करणे हे संबंधित ठाणेदाराचं काम असतं. संबंधित इसम दोषी आहे की निर्दोष हे पोलीस तपास व न्यायालयीन प्रक्रियेमधून समोर येतच असतं. या ठिकाणी काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय हे मात्र नक्की. वसमत उपविभागीय अधिकारी व पोलीस प्रशासन आता काय भूमिका घेतंय हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. Maratha times साठी विशाल शिंदे, वसमत, हिंगोली.